मंडळी नमस्कार. वेगळी वाट तिची या श्राव्य मालिकेचा आज आपण ऐकणार आहोत भाग चौथा. कसं असतं ना, काही काहींच्या बाबतीत योगायोग म्हणा किंवा त्यांचं पूर्वसंचित म्हणा, त्यांचा जन्मच एका समाजकार्याला वाहिलेल्या कुटुंबात होतो. नंतर लग्न होऊन त्या ज्या घरी जातात ते घराणं पण समाजकार्याला वाहिलेलं असतं आणि या सगळ्या वातावरणात वाढलेली ती आपसुकच किंवा त्या वातावरणामुळे म्हणा, ती पण समाजकार्याकडे आवडीनं ओढली जाते किंवा ते समाजकार्य ती आपल्या घरचंच कार्य आहे असं समजून करायला लागते. अशाच वृत्तीनं राहणाऱ्या एका स्त्रीचा आज आपण परिचय करून घेणार आहोत वेगळी वाट तिची या माझ्या श्राव्य मालिकेत. प्रज्ञावंत प्रज्ञा अर्थात प्रज्ञा धारप यांच्याविषयी ऐकूया. नलिनी आणि प्रभाकर पानसे या दाम्पत्याच्या पोटी जन्मलेल्या या प्रज्ञाताईंना लहानपणापासूनच समाजकार्याचं, संघकार्याचं बाळकडू घरातूनच मिळालं. सनातन धर्माचे संस्कारही झाले. आई वडील दोघांचाही संघकार्यात सहभाग असायचा. वडिलांच्या नोकरीमुळं त्यांना जास्त वेळ सामाजिक कामात भाग घेता येत नसे, पण आई मात्र घरचं सर्व सांभाळून संघाचं कार्य आवर्जून करीत असे. अशा सगळ्या वातावरणात वाढलेल्या प्रज्ञाताईंवर कळत नकळत सामाजिक कार्याचे संस्कार तर झालेच आणि संघविचार, संघाची शिस्त हे पण त्यांच्या अंगी आपोआपच रुजलं. शाळेतही त्यांना शिकवायला शिक्षक होते, ते पण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कट्टर कार्यकर्ते होते. त्यामुळे शाळेतही त्यांना संघविचारांचं शिक्षण मिळालं. कॉलेजला गेल्यानंतर त्या अभ्यासात तर हुशार होत्याच, शिवाय बॉल बॅडमिंटन खेळण्यातही त्यांचं नैपुण्य होतं. कॉलेजच्या बॉल बॅडमिंटन संघाच्या त्या कॅप्टन होत्या. असा सर्व त्यांचा लहानपण, मग युवा अवस्था हा प्रवास चालू होताच. शिवाय सामाजिक कार्य करण्याची ओढ गप्प बसू देत नव्हती. त्या दरम्यान पाकिस्तानशी झालेल्या युद्धकाळात सामान्य लोकांचं जनजागरण करणं, ब्लॅकडाऊनमध्ये कसं वागायचं हे प्रशिक्षण देणं यासाठी त्या घरोघरी जात असत. त्यावेळचे त्यांचे मार्गदर्शक आणि संघाचे कार्यवाह वासुदेवराव देशपांडे यांच्या विचारांचा त्यांच्या मनावर खूप मोठा पगडा बसला. त्यानंतर त्यांचा अभाविपशी संबंध आला, तो आज तागायत टिकून आहे.
कॉलेजचं शिक्षण, त्याबरोबरच सामाजिक जागृती, समाजसेवा हे सर्व करत असताना लग्नायोग्य वय झालं असल्याकारणानं 30 मे 1975 या दिवशी प्रकाश धारप यांच्याशी त्यांचा विवाह झाला. धारप यांच्याकडची सगळी मंडळी संघ विचारानं प्रेरित अशीच होती. त्यामुळे सामाजिक काम करणं किंवा देशासाठी झोकून देऊन काम करणं हे धारप मंडळींच्या नित्याचाच भाग होता. आणि अशा घरात प्रज्ञाताई आल्या कारणानं अंगभूत असलेल्या समाजकार्याच्या आवडीला खतपाणीच मिळालं. दरम्यान 26 जूनला आणीबाणी लागली. संघावर बंदी आली. त्यामुळे संघ विचारानं प्रेरित असलेल्या ह्या सर्व मंडळींनी आपल्या जीवाची पर्वा न करता त्याच्या विरोधात सत्याग्रह करण्याचं ठरवलं. प्रथम वेगवेगळ्या भागात सत्याग्रही तयार करण्याचं काम केलं. सत्याग्रही म्हणून काम केल्यावर आपल्याला एक ना एक दिवस अटक होणार हे माहीत असूनही प्रज्ञाताई आणि त्यांच्या सासऱ्यांनी सप्टेंबर महिन्यापासून आणीबाणीच्या विरोधात सत्याग्रह करण्याचं ठरवलं. प्रज्ञाताई आणि त्यांचे सासरे यांनी दोन वेगवेगळ्या ठिकाणी सत्याग्रह केले आणि परिणामस्वरूप या दोघांनाही जेलबंदी झाली. सत्याग्रही म्हणून जेलमध्ये प्रवेश झाला. त्यावेळेला देशासाठी आपण हे सर्व करत आहोत ही भावना प्रज्ञाताईंच्या मनात इतकी ठासून भरली होती की आपलं लग्न नुकतंच झालंय, लग्नानंतरचे नव्या नवलाईचे हे आपले दिवस आहेत, ते मज्जेत घालवावे असा विचारसुद्धा त्यांच्या मनाला शिवला नाही. ही खरी सर्वस्वपणाला लावणारी देशभक्ती. यातच 1976 सालचा जानेवारी महिना उजाडला. मंडळी, दैव नेहमीच खडतर असतं असं नाही. तसं बघायला गेलं तर प्रज्ञाताईंचे लग्नानंतरचे कोणतेच कौतुक सोहळे साजरे झाले नव्हते. पण जेलमध्ये असताना त्यांचा हलव्याचा सण म्हणजे संक्रांत सण छोटासा का होईना साजरा केला गेला आणि याला कारण त्यांच्या जेलरबाई. रसाळ नावाच्या जेलरबाई दयाळू होत्या आणि त्याच संक्रांत सणाच्या प्रमुख पाहुण्या पण होत्या. प्रज्ञाताईंबरोबर जेलमध्ये असलेल्या शोभाताई फडणवीस, डॉक्टर प्रमिलाताई टोपले, प्रमिलाताई दंडवते, जयवंतीबेन मेहता अशा सगळ्या जणींनी मिळून प्रज्ञाताईंचा छोटासा हलव्याचा सण साजरा केला. त्यामुळे पहिली संक्रांत प्रज्ञाताईंची जेलमध्ये झाली. आपल्याला ऐकायला हे सगळं किती वेगळं वाटतंय ना? पण ज्यांनी देशसेवेसाठी आयुष्याची वाट वेगळी धरलेली आहे त्या वेगळ्या वाटेवरून चालताना सर्वस्वाचा त्याग करायला लागला तरी बेहत्तर, पण मागे हटायचं नाही. हा विचार खूप मोठं समाधान देऊन जातो.
अजून एक प्रसंग प्रज्ञाताई सहज सांगतात, तो असा की आत्ताचे आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणीबाणीच्या काळात 1.5 महिन्यासाठी भूमिगत म्हणून कसबा गणपती शेजारी, म्हणजे आपल्या पुण्यातल्या कसबा गणपती शेजारी असणाऱ्या शंकर मंदिरात राहिले होते. आणि त्यावेळेला काही दिवसांसाठी त्यांच्या भोजनाची व्यवस्था प्रज्ञाताई आणि त्यांचे पती श्रीयुत प्रकाश धारप यांनी केली होती. खरोखरच जीवावर उदार होऊन केलेलं हे कार्य आहे. आणि मोदीजी जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हा त्यांना या प्रसंगाची आठवण झाली. यावर्षी आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण झाले. त्यावेळेला प्रज्ञाताईंबरोबर ज्या ज्या स्त्रिया जेलमध्ये होत्या त्यांनी पुन्हा जेलमध्ये जाऊन आठवणी जागृत केल्या. 1980 साली भाजपच्या स्थापनेला प्रज्ञाताई दिल्लीला गेल्या होत्या. त्यानंतर भाजयुमोची स्थापना झाली. त्यावेळेला पहिली युवती प्रमुख होण्याचा मान मिळाला. तसंच प्रदेश सचिव म्हणूनही त्यांनी काम पाहिलं. त्यावेळेला त्यांचे मार्गदर्शक होते आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचे वडील आमदार गंगाधरपंत फडणवीस. हे सर्व करत असताना MA, MBA या शैक्षणिक आघाडीवरही विद्यार्जनाचं काम सुरू होतं. दरम्यानच्या काळात सुरू झालेल्या कौटुंबिक जबाबदारीमुळं त्यांनी भाजपचं काम थांबवलं आणि स्वतःचा व्यवसाय सुरू केला. ओल्या कचऱ्याचं खत तयार करण्याचं मशीन बनवण्याचे प्रकल्प सुरू केले. पुण्यात आणि पुण्यात बाहेरही मोठमोठ्या बिल्डर्ससाठी त्यांनी हे प्रकल्प उभे करून दिले. हे करत असतानाच पुण्यातील ओव्हल नेस्ट या सोसायटीसाठी तयार केलेल्या प्रकल्पाला महाराष्ट्र राज्याचं पहिलं ग्रीन प्लॅटिनम अवॉर्ड मिळालं. हा व्यवसाय चालू होताच, त्याबरोबरच त्यांनी प्लॅस्टिक बॉटल श्रेडिंग करणारं एक मशीन तयार केलं. आपल्या पतीची आठवण म्हणून या मशीनला त्यांनी प्रकाश मशीन असं नाव ठेवलं. या मशीनची पण खूप ठिकाणी उभारणी केली आणि सांगायला अभिमान वाटतो की या मशीनची त्यांनी दंतेवाडा बस्तर या नक्षलवादी भागात उभारणी केली. हेतू हा होता की तिथल्या महिलांना स्वयंरोजगार तयार व्हावा. नुसती साधी प्लॅस्टिकची बाटली जर का तुम्ही भंगारात घातली तर 10 रुपये किलो असा त्याचा भाव यायचा. पण जर का या बाटल्यांचे तुकडे करून विकले तर 50 रुपये भावाने हे तुकडे विकत घेतले जायचे. त्यामुळे प्लॅस्टिक बाटल्यांचे तुकडे करणे हा नवा रोजगार या मशीनच्या सहाय्यानं तिथल्या बायकांना मिळाला आणि त्या सक्षम बनल्या.
यासाठी पण प्रज्ञा यांच्या कंपनीला केंद्र सरकारच्या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. प्रज्ञाताईंनी जिथे जिथे म्हणून ओल्या कचऱ्यापासून खत तयार करण्याच्या मशीनचे प्रकल्प उभे केले तिथे तिथे त्यांना पुरस्कारानं सन्मानित केलं गेलं. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. यामध्ये विशाखापट्टणम इथं नेव्हल बेस INS Virbahu हा मिलिटरी प्रोजेक्ट आहे, तिथे पण ओल्या कचऱ्यापासून खत प्रकल्प उभा केला, त्याला बक्षीस मिळालं. तसंच चायना बॉर्डर म्हणजे अरुणाचल प्रदेशच्या इथली, त्याला मॅकमोहन बॉर्डर असं आपण म्हणतो, तिथे पण या ओल्या कचऱ्यापासून खत निर्मितीचा प्रकल्प सुरू झाला, त्याला पण बक्षीस मिळालं. दरम्यान कोविड आला आणि या काळात या प्रोजेक्टचं काम प्रज्ञाताईंनी कमी केलं आणि एका वेगळ्या सामाजिक कार्यात त्या पुन्हा सहभागी झाल्या. तसंच त्यांनी वेगळ्या विषयावरचा अभ्यास सुरू केला आणि त्याच्यामध्ये पण त्या संशोधन करत आहेत. भगवद्गीता, दासबोध, ज्ञानेश्वरी यांचा अभ्यास करून त्यासाठीच्या परीक्षेत अव्वल ठरल्या आहेत. तसंच मनाच्या श्लोकांवरची जी परीक्षा असते मनोविशारद, त्या परीक्षेतही त्यांनी महाराष्ट्रात दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस मिळवलं आहे. तसंच गीतेचा गीता विशारद हा 5 वर्षांचा कोर्स त्यांनी उत्तम गुणांनी उत्तीर्ण केला आहे. टीमवीचा गीता रहस्याचा कोर्स केला आहे आणि त्या कोर्समध्ये ऑल इंडिया लेव्हलवर पहिल्या क्रमांकानं उत्तीर्ण झाल्यात. समर्थांनी केलेल्या आरत्यांचा संग्रह त्या करतायत, त्याच्यावरचं विवेचन त्या लिहित आहेत. योग वासिष्ठाचा अभ्यास त्यांचा सुरू आहे. तसंच तुकारामांचे अभंग आणि त्याला पॅरलल असा गीतेतला श्लोक यावर त्यांचं संशोधन चालू आहे. दासबोध आणि ईशावास्य उपनिषद यातील अनुबंधावर त्यांचं संशोधन चालू आहे. आतापर्यंत त्यांना विविध सामाजिक संस्थांनी पुरस्कार देऊन सन्मानित केलंय. याबरोबर सामाजिक काम पण त्यांचं चालू आहेच. याआधी त्यांनी 1987 ते 2000 सालापर्यंत अनाथ मुलांसाठी असलेल्या वात्सल्य ट्रस्टचं काम पाहिलेलं होतं. तसंच गरजू महिलांसाठी 10 रुपये महिना फी यामध्ये त्यांनी शिवणवर्ग चालवले होते. त्याचा अनेक जणींना फायदा झाला आणि खूप जणी सक्षम बनल्या. भारतीय मजदूर संघाच्या आधिपत्याखाली येणाऱ्या सर्व भारतीय आयुर्विमा महामंडळाच्या पेन्शनरांसाठी सुद्धा त्या काम करत आहेत. तर हा आहे प्रज्ञाताई धारप यांचा आतापर्यंतचा जीवनपट. खरंच वेगळ्या वाटेवरून जात असताना अनेक खडतर प्रसंगांना त्यांनी तोंड दिलं, पण त्या डगमगल्या नाहीत. एका ध्येयानं प्रेरित होऊन जेव्हा आपण काम करतो तेव्हा वाटेत आलेले खाच खळगे तुमचं काम थांबवू शकत नाहीत.
असंच प्रज्ञाताईंच्या बाबतीत म्हणावं लागेल. वेगळी वाट तिची या श्राव्यमालिकेतल्या या चौथ्या भागात प्रज्ञावंत प्रज्ञा, प्रज्ञा धारप यांच्याविषयीच्या या लेखाचं लेखन आणि अभिवाचन केलं होतं सुवर्णा बोडस यांनी.